रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, बघा हे पाठीमाग आहे ना, हे आहे क्रेन है ना. याचा ऑपरेटरला दुबईमध्ये जवळपास चार हजारापासून पगार सुरू आहे. आणि पाठीमागे बघा, ते स्टील फिक्सर काम करतात ना, स्टील फिक्सर, इथे स्टील फिक्सरला तेराशे चौदाशे धरम सॅलरी मिळते. परंतु त्यांचं कसं असतं माहिती आहे का, ठेका दिलेला असतो कामाचा, म्हणजे एवढं एवढं कंप्लीट करा, तुम्हाला आम्ही डबल हजेरी देऊ किंवा दोन हजेरी देऊ किंवा शंभर दोनशे धरम अशा काय देऊ, असं असतं. तर हे क्रेनचं काम आणि ही कंस्ट्रक्शन साईट आहे. याच्यामध्ये ना हे सेंटरिंगचं का जे काम आहे ना, त्याला इथं याला इथं स्टील स्टील फिक्सर म्हणतात. आपल्याकडं नाही का सेंटरिंग बांधी, तर हे कामाला. तर इथे काय ना, या कामामध्ये काही नाही, बाराशे तेराशे प्लस ओव्हर टाईम यांना मिळतो. परंतु गरमीमध्ये ना कठीण आहे काम करणं. बाकी ऑपरेटर असेल या कंस्ट्रक्शन लाईनमध्ये जे कोणी कामगार असेल हेल्परचं, तर हेल्परच्या कामात इथे जास्त काही फायदा नाही आहे, एवढी पगार मिळत नाही आहे हेल्परच्या कामाला. जे कर करून तुम्ही जर कारागीरमध्ये आलात ना, तर त्याच्यामध्ये थोडा फायदा असतो, कारण की पैसे वगैरे व्यवस्थित देतात. आणि इकडे ना गरमीमध्ये जरा जास्त कष्ट आहे. इथे गरमीमध्ये ना हे काम करू शकत नाही. आणि जून जुलै ऑगस्टमध्ये तीन तास तीन तास उन्हामध्ये काम करू शकत नाही, बारा ते तीन. तर हे साईट चालू आहे आणि इथे सेफ्टी फर्स्ट असते, म्हणजे कामगाराला ना इथे कमी झालं तरी चालेल, परंतु इथे सेफ्टी हवी. त्याच्यामुळे इथे सेफ्टी फर्स्ट नॅशनल कंपनी आहे, नॅशनल कंपनीचं काम चालू आहे पाठीमागे. मला वाटतं मोठं हॉटेल वगैरे काही बनतं आहे. आता हे बनल्यानंतर, स्लॅब झाल्यानंतर हे सगळे मशीनने काम करणार आहे आणि जे काही वजनदार काही वस्तू असेल ना, ती क्रेनच उचलणार, क्रेनच ठेवणार आहेत. आपल्यासारखा नाही आहे की स- आपल्यासारखा नाही आहे की अ, डोक्यावरती घेऊन जायची सिमेंटची गोणी किंवा डोक्यावरती प्लाउड वगैरे घेऊन जायचे, ते सगळं क- क्रेन तुम्हाला जाग्यावरती आणून देईल. तर हे सगळ्याच्यामध्ये जे काही कामगार असेल, सगळं आपले भारतीय असेल, जास्त करून उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड या दे- या राज्यातले जास्त लोक असणार आहेत. याच्यामध्ये फोरमॅन, सुपरवायझर सगळ्या प्रकारचे इथे कामं होतात. आणि त्यांना मग त्यावेळी एम ई पीचं काम चालेल, म्हणजे इलेक्ट्रिशियन, प्लंबर आणि मेकॅनिकलचं, फायर फायटिंग वगैरे सगळं. तर त्याच्यामध्ये टेक्निशियनचं काम असलं तर त्याच्यामध्ये फायदा असतो, म्हणजे पगार जास्त मिळते. तर भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती सांगितलेली दुबईची. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला ना आजचा, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाकी काही तुमचे प्रश्न असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये विचारा. तर भावांनो, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.